उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी आजचा दिवस अत्यंत कारण आज विधानसभा अध्यक्ष राहुल आमदार अपात्र प्रकरणाचा शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाआधी शिंदे गटातील आमदार संतोष बांगर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कुठल्याही प्रकारची दुखधुकी नाही जे निकाल लागणार आहे ते एक हजार एक टक्का शिवसेनेच्याच बाजूला लागणार आहे याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही तो रटी देऊन मोकळं करतील त्याच्यामुळे बसा मला नाटकं करू नका आमच्या मनामध्ये जर धुगधुकी असती तर मला वाटते की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुंबईवरून या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आले नसते आम्हाला कुठल्याही प्रकारची धुकधुकी नाही जे निकाल लागणार आहे ते एक हजार एक टक्का शिवसेनेच्याच बाजूला लागणार आहे याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही शिवसेना इकडे तिकडे उरलेली हे माझ्या राहुल गांधीची आणि सोनिया गांधीची जी शिवसेना आहे त्याच्यामुळं जे ऍग्रेसिव्ह भूमिका घेणारे जे खतरनाक शिवसैनिक आहेत ते संपूर्ण सरसेनापती बाळासाहेब ठाकरेच्या विचाराचे सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या पाठीमाग आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या माझ्या कुणालाच काहीच आणि महाराष्ट्रातली जे पोलीस बांधव आहेत हे सक्षम आहेत हे कुठल्याही प्रकारचे घाबरणारे नाहीत असं कुणी काही म्हणत असेल तुम्हाला सांगतो रट्टी देऊन मोकळं करतील त्याच्यामुळे गुपचुप बसा म्हणा नाटकं करू नका ना इनाकारण तेल लावून बसाल तर <laughs> मग सोपन आहे अलग लक्ष त्याच्यामुळं हे विचार करूनच तुम्हाला सांगतो की वाक्य करावं त्यामुळं कुठल्याही प्रकारचा निकाल हा शिव आज सांगतोय हे लिहून घ्या शिवसेनेच्याच बाजूला निकाल लागणार याच्यात कुठल्याही प्रकारचं दोमत नाही